घनदाट काय फार धुतल्या तांदळासारखा नाही. त्याने दोन तीन टर्म आमदार होते, पण त्यांच्या आमदारीची खुर्ची उगवण्याची, ती गरम करण्याची, लोकांना झुलत ठेवण्याची, जाती जातीमध्ये भांडण लावण्याची, एकाला आपलं दुसऱ्या दुसरं, असं त्यांचं जे कार्यपद्धती आहे. म्हणून गुट्टे वर्तमान झाला आणि घनदाट हा भूतकाळ झाला. त्या सर्व महामानवांना मी सर्वप्रथम अभिवादन करतो, नमन करतो. गंगाखेड शहरातलं भूषण स्मृतिशेष ॲडव्होकेट गौतमदादा भालेराव यांनाही मी सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीने नमन अभिवादन करतो. महाराष्ट्र राज्य एक फार मोठ्या अशा निवडणुकीस सामोरे जात आहे. आपणास या राज्याचा मुख्यमंत्री निवडायचा आहे, त्या कॅबिनेटमध्ये जाणारे मंत्री निवडायचे आहेत आणि त्यांना सर्वांना निवडून देणारे आमदार निवडून द्यायचे आहेत. गंगाखेड शहरामध्ये, गंगाखेड तालुक्यामध्ये, ज्यामध्ये पूर्णा आणि पालम या दोन तालुक्याचा समावेश होतो, या सर्वांच्या विकासाची आणि त्याच्या उन्नतीची, त्या क्षेत्रामध्ये उद्योग व्यवसाय आणण्याची जबाबदारी तसं पाहिलं तर आमदाराची असते. मी व्यक्तिशः कुणाच्याही विरोधात नाही, माझं काय धुळ्याचं भांडण नाही, परंतु जेव्हा तत्वाची गोष्ट येते तेव्हा आपण तत्वाच्या बाजूने राहिलं पाहिजे असं मला वाटतं. गंगाखेडमध्ये सध्या चौरंगी लढत आहे. शिवसेनेचे विशाल कदम, वंचित बहुजन आघाडीचे सीतारामजी घनदाट आणि कुठलाच पक्ष आणि डिग्री नसलेले स्वतःच स्वतःला डॉक्टर म्हणून घेणारे रत्नाकर गुट्टे आणि चौथे उमेदवार ते पण निवडणुकीमध्ये आहेत. ह्या सर्वांच्या लढतीमध्ये आपल्या दुर्लक्षामुळे चुकीचा माणूस चुकीच्या ठिकाणी जाऊन बसू नये अशी आमची धारणा आहे.
तीन उमेदवाराबद्दल आपल्याला असं म्हणता म्हणता येईल, सिताराम घनदाट हे भूतकाळ आहे, रत्नाकर गुट्टे हे वर्तमान आहेत आणि भविष्य हे विशाल कदम आणि विठ्ठल रद्दडे यांच्या रूपानं तुमच्या पुढे येत आहे. तर नवीन माणसाला जोपर्यंत आपण संधी देणार नाही तोपर्यंत त्याच्या कर्तृत्वाची, त्याच्या समाजाबद्दल असलेल्या प्रेमाची, दिशेची, जो माणूस या देशामध्ये आपल्या भूभागामध्ये सूतगिरणी आणेल, साखर कारखाने आणेल, छोटे मोठे उद्योग आणेल, गृह उद्योग आणेल, असा आमदार आपणास निवडायचा आहे. त्यासाठी तरुण रक्त जे शिकलेले आहे, उच्च विद्याभूषित आहे, अशाच्या पाठीमागे आपण राहणं गरजेचं आहे. मागील दहा दिवसापासून मी सातत्यानं आणि साकल्यानं विचार करत होतो की कुणाच्या पाठीमागं जायचं आणि कुणाची कुठल्या गाईची कास धरायची. आपण गाईला माता म्हणतो आणि तिच्या कासेमध्ये जे दूध प्राशन करतो त्यामुळे आपण मोठे होत असतो. हा विचार दहा ते बारा दिवसांना चालू होता. प्रमोद साळवेला माहित आहे, मागच्या वेळेस पण मी विधानसभा लढवण्याची तयारी केली होती, पैशाची तडजोड केली होती, यावेळेस पण मी फॉर्म आणला होता, पण पैशाची तडजोड आणि ह्या तालुक्यामध्ये जे पैसे वाटण्याचं, लोकांना खरेदी करण्याचा जो नंगानाच आहे ते पाहून मी मी त्या इलेक्शनमध्ये उतरलो नाही. तर हे करत असताना लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आणि मला जो मताचा अधिकार दिला, त्या मताचा अधिकार, आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार, समाजाला खरं खोटं, चांगलं वाईट, दुष्ट अदुष्ट, सुशिक्षित असुशिक्षित, सुशील असुशील अशा माणसाचे आपण पालक केले पाहिजे. मी अलीकडेच ऐकतो, विद्यमान आमदार श्री गुट्टे यांनी पूर्णा तालुक्यामध्ये एक अॅट्रॉसिटी केली खोटी, आणि मध्यंतरी जाहीर त्यांना असं वक्तव्य केलं, कुठल्या ऑफिसमध्ये जा, त्या अधिकाऱ्याला मारा, तिथं जात असताना एक अनुसूचित जाती जमातीचा माणूस घेऊन जा, जेणेकरून आपला त्याच्या विरुद्ध अॅट्रॉसिटी करता येईल. अॅट्रॉसिटी हे दलित समाजाच्या संरक्षणाचे कवच कुंडल आहे.
त्या कवच कुंडलाचा अशा प्रकारचा दुरुपयोग करण्याचं काम श्री रत्नाकर गुट्टेंनी मागील पाच वर्षात करायला लावलं. आज एक एक केस पोलीस स्टेशनमध्ये रत्नाकर गुट्टेला विचारल्याशिवाय होत नाही, एकही फेरफार रत्नाकर गुट्टेला विचारल्याशिवाय होत नाही. नगरपालिकेमधलं कुठलंही काम, छोटं मोठं काम गुट्टेला विचारल्याशिवाय होत नाही. ही जी अरेरावी आहे, पंचायत समिती बीडीओला अरेरावी बोलतो, डेप्युटी कलेक्टरला अरेरावी बोलतो, डीवायसीला अरेरावी बोलतो, आणि तो असं उघडपणे म्हणतो, अरे तुम्हाला कुणी आणलंय, मी आणलंय ना, माझं तुम्हाला ऐकावं लागेल. लोकशाहीमध्ये लोकप्रतिनिधींना एखाद्याला पत्र दिलं त्याचा अर्थ असा होत नाही की पुढील व्यक्तीनं आपलं जीवन त्याच्याकडे गहाण ठेवलं. अशा प्रकारचा अरेरावी करणारा माणूस आपणास नको आहे, अशी माझी अशी ठाम भूमिका झालेली आहे. बारा तारखेपर्यंत कालपर्यंत विचार करत होतो. परवा दिवशी रात्री मी सव्वा अकराला प्रमोदला फोन केला, प्रमोद तेव्हा काही फोन उचलला नाही. नंतर त्याने मिस कॉल केला, ते मी उचलू शकलो नाही. तर काल सकाळी त्याला सांगितलं, प्रमोद माझा निर्णय झालेला आहे आणि आता समाजानं निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे. जे वंचित आहेत, शोषित आहेत, पीडित आहेत, ज्यांची जीवनामध्ये कायमच कुचंबना होती, लोकशाही असून त्यांना लोकशाहीचा अधिकार भेटत नाही, त्यांच्या मनासारखं घरकुल भेटत नाही, त्यांच्या मनासारखा फेरफार लावला जात नाही, त्यांच्या मनासारखं जे तहसीलच्या पाठीमागे कार्य रजिस्ट्रारचं, सब रजिस्ट्रारचं तिथं मैदान होत नाही, तिथं पण श्री गुट्टे यांना विचारलं जातं. म्हणून गुट्टे हा पहिल्या नंबरची फुली आहे, त्याला मतदान रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते करणार नाही. आणि तशा प्रकारची मी भूमिका लोकांना सांगत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, पूर्वीच्या काळी राजा हा राणीच्या पोटातून जन्मायचा, पण आताचा जो राजा आहे, तुमच्या आमच्या जे मत आहे, आपण जे मत देतो त्या मताच्या पिढीतून आताचा राजा म्हणजे आमदार जन्मतो. ही गोष्ट आपण आपल्या मनात सातत्याने साकल्यानं लक्षात ठेवली पाहिजे. गुट्टेच्या नावावर फुल्ली मारत असताना धंदा काही फार धुतल्या तांदळासारखा नाही. त्याने दोन तीन टर्म आमदार होते, पण त्यांच्या आमदारीची खुर्ची उगवण्याची, ती गरम करण्याची, लोकांना झुलत ठेवण्याची, जाती जातीमध्ये भांडण लावण्याची, एकाला आपलं दुसऱ्या दुसरं, असं त्यांचं जे कार्यपद्धती आहे. म्हणून गुट्टे वर्तमान झाला आणि घनदाट हा भूतकाळ झाला. भूतकाळ गेलेला असतो, जी वेळ जाते ती वेळ पुन्हा येत नाही. मला असं वाटतं श्री घनदाट मामाश्री यांचा वेळ गेलेला आहे, म्हणून या स्पर्धेतून तेही बाद ठरतात. तिसरे उमेदवार ज्यांच्यावर मी खरोखरच मनोभावे प्रेम करतो ते विठ्ठल रबदडे. त्यांना जर वंचित बहुजन आघाडीचं तिकीट भेटलं असतं तर त्यांना किमान साठ ते पासष्ट हजार मतं त्यांच्या पेटीमध्ये होते. पण दुर्दैवानं वंचितचं तिकीट त्यांना भेटू नाही शकलं आणि घनदाटला दिलं. म्हणून त्या स्पर्धेमधून विठ्ठल राबदडे यांना मी माझी तिसरी फुली मारत आहे, ते नकोश आहे. मग राहिला चौथा उमेदवार तो विशाल कदम, तो शिवसेनेचा अधिकृत उमेदवार आहे. महाविकास आघाडीमध्ये त्याच्या पक्षात समावेश आहे. शिवसेना ही जातीवादी संघटना नाही. त्याचं कारण असं आहे, बाळासाहेब ठाकरेंचे जे वडील होते प्रबोधनकार ठाकरे, त्यांनी बाबासाहेब दहावी झाल्याच्या नंतर त्यांचा मुंबईमध्ये सत्कार घडवून आणला होता आणि त्यांनी लोकांना सांगितलं होतं हा तुमचा उद्याचा राजा आहे. असं जे त्यांनी जे वाक्य काढलं, एक नरेटिव्ह सेट केला, तो नरेटिव्ह अत्यंत महत्वाचा आहे, अत्यंत पुरोगामी घराणा आहे. बाळासाहेब ठाकरे फार पुरोगामी होते, त्यांचे वडील पुरोगामी होते. आणि तुम्हाला मी प्रामाणिकपणे सांगतो, मी बघितलेले राज्य स्तरावर जे कार्यकर्ते नेते मंडळी आहेत त्या सर्वांमध्ये जर सभ्य आणि सुशील सुसंस्कृत जर कोणी असेल तर उद्धव ठाकरे आहे. म्हणून आपल्या उद्धव ठाकरेचे साधने आहे, आपले स्वतःचे हात बळकट करण्यासाठी विशाल कदम या उमेदवारास आपण त्याच्या मशाल चिन्ह चिन्हावर मतदान करून त्याला प्रचंड मताने निवडून द्यावं. ही रिपब्लिकन भूमी, रिपब्लिकन पक्षाची अधिकृत भूमिका आहे. आताच मी आमचे जे प्रदेश अध्यक्ष आहेत राजाभाऊ सरोदे त्यांना बोललो, त्यांनी सांगितलं आपला काही युतीचा उमेदवार तिथं नाही, रासपची आपली काही युती नाही. त्याच्यापूर्वी प्रवीण मोरेला फोन लावला, प्रवीण मोरे रामदासजी आठवले यांचे पी एस आहेत ऑफिशियल, मग ते असंच म्हणाले मी रामदासजी आठवले यांना बोलू नाही शकलो, त्याचं कारण असं आहे की ते हेलिकॉप्टर मध्ये होते आणि ते सांगोल्याला जात होते. अशा पद्धतीची रिपब्लिकन पक्ष आपली भूमिका आपणास सांगू इच्छितो. नव्हे या भूमिकेचं आपण समर्थन करावं अशा प्रकारची माझी भावना आहे. आपण कराल अशा प्रकारची मला फार अशी फार मोठी खात्री आहे. समाज हिताचं, राज्य हिताचं, देशाचं हिताचं जे काय आहे ते आपण निवडलं पाहिजे. आणि रत्नाकर गुट्टे सारख्या जो पैशाच्या जोरावर निवडणूक लढू इच्छितो, घनदाट सारखा माणूस, धनगडा माणूस आता दोन दिवसापासून सांगायला लागला माझ्याकडचे पैसे संपले आणि त्यांनी दोन्ही काकरावरी केल्या, म्हणजे पैसे फक्त गुट्टेकडे आहेत. आणि गुट्टे जर त्याच्या पैशानं आपली मतं विकत घेऊ शकला तर लोकशाहीमध्ये जे बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं जे अस्त्र आहे, मताचं अस्त्र, आपण ते निकामी करणार आहोत. असं आपल्याकडून होऊ नये अशा प्रकारचे आपल्याकडे मी माझी प्रार्थना व्यक्त करतो, आपल्या सर्वांची रजा घेतो. या पत्रकार परिषदेस गंगाखेड शहरातील बहुसंख्य एखादे दोन कुठे राहिले असतील ते सर्व पत्रकार आले, त्या सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे की जे मी बोललो आणि ज्याप्रमाणे माझी भूमिका विशद केली तशा प्रकारची भूमिका तुमच्या वृत्तपत्रामध्ये जर आली तर सोने पे सुहागा असं काहीतरी होईल. म्हणून आपल्या सर्वांना सर्वांचे मी धन्यवाद मानतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
Janai Nagri News साठी भागवत जलाले, गंगाखेड.